सकाळी उठल्यानंतर आपलं मन शांत आणि पॉझिटिव्ह असेल, सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये असेल, म्हणजेच दिवसाची सुरुवात जर शांततेने किंवा आनंदित किंवा उत्साहितेने भरलेली असेल तर संपूर्ण दिवस हा आपला शांत आणि आनंदित जात असतो, हे तितकंच खरं. तर त्यासाठी आपण आपलं सकाळचं रुटीन कशा पद्धतीने मॅनेज केलं पाहिजे की जेणेकरून कामांचा स्ट्रेस आपल्यावर आला नाही पाहिजे, शांततेत, आनंदीने आणि उत्साहाने कामं कशी छान पटपट आवरली गेली पाहिजे, तर ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर सांगितल्याप्रमाणे थोडक्यात मी माझं सकाळचं रुटीन शांतमय, उत्साही आणि आनंदी रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की ज्यामुळे आपला संपूर्ण दिवस हा चांगला जातो आणि एक दिवस चांगला गेला, त्याचं रुटीन जर आपलं व्यवस्थित बसलं गेलं तर आपोआपच दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण पहिल्या दिवसाचं रुटीन फॉलो करण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग दिवसागणिक जसजसे पुढे दिवस जातात त्याप्रमाणे आपलं रुटीन अगदी छान बसतं की ज्यामुळे आपल्याला एक उत्साही मन किंवा आपलं घरसुद्धा आनंदी आणि प्रसन्न राहण्यास खूप सारी मदत होत असते. आफ्टर ऑल आपल्या मनाचे जे विचार असतात ते जर शांत असतील, मन जर आनंदी असेल तर त्याचं रिफ्लेक्शन हे आपल्या घरावर दिसत असतं. आपसुकच आपलं घरसुद्धा आनंदी दिसायला खूप सारी मदत होत असते. तर सकाळी उठल्यानंतर दिवसाची सुरुवात ही छान मस्तपैकी एक्सरसाइजने करत असते. जेव्हा आपण योगा किंवा एक्सरसाइज सकाळी सकाळी करत असतो ना, तर त्यावेळेस झोपेतून उठल्यानंतर थोडा वेळ आपल्याला एकाग्र व्हायला वेळ मिळत असतो. आणि झोपेतून उठल्यानंतर जेव्हा आपण थोडंसं फ्रेश होऊन व्यायाम करत असतो, एक्सरसाइज किंवा योगा करत असतो, तर त्यामुळे आपलं जे चित्त आहे ते एकाग्रता वाढवण्यासाठी खूप सारं उपयोगाचं ठरतं. आणि एकचित्ताने जेव्हा एकाग्र होऊन आपण एका ठिकाणी पाच ते दहा मिनटं बसतो ना, तर त्यावेळेस आपलं मन आणि आपली जो मेंदू असतो ना तो सुद्धा शांत होतो. मनात कुठल्याच प्रकारची निगेटिव्हिटी किंवा विचार आपल्या मनामध्ये येत नाही आणि आजचा दिवस आपल्याला छान सुंदरतेने सुरुवात करायचा आहे. हाच पॉझिटिव्ह विचार किंवा हाच सकारात्मक दृष्टिकोन मनामध्ये ठेवून जेव्हा आपण दिवसाची सुरुवात करतो त्यावेळेस आपसुकच संपूर्ण दिवस हा आपल्याला उत्साही जाण्यास खूप सारी मदत होत असते. तर एक्सरसाइज वगैरे झाल्यानंतर ना कधीही थोडीशी जे आपण जर देवपूजा केली किंवा ज्या शक्तीला आपण मानतो किंवा एक ऊर्जा आहे जी आपल्याला कायमस्वरूपी एक पॉझिटिव्हिटी देत असते, तर त्या ऊर्जेला प्रणाम करणं हे तितकंच गरजेचं असतं. मग त्यामध्ये सूर्यनमस्कार असेल, जर एखाद्या देवतेची जर तुम्ही पूजा करत असाल तर ते असेल, तर कुठलीही असू असो ती शक्ती, तिला आपण जर वंदन केलं, आपल्या मनातले दोन शब्द तिच्याजवळ जर आपण सांगण्याचा प्रयत्न केला ना, तर नक्कीच ही गोष्ट आपल्यासाठी पूर्ण होणार आहे याची भावना आपल्या मनामध्ये असते आणि त्यामुळे ना तो दिवस जो असतो ना तो अगदी पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक जाण्यास मदत होते. कारण आपला त्या शक्तीवर एवढा विश्वास असतो ना की आपल्याला असं वाटतं जे काही मागणं आपण त्या शक्तीकडे मागत आहोत तर ती शक्ती आपलं ती मागणं पूर्ण करणार आहे, ही ऊर्जा आपल्याला मिळत असते. त्यामुळे आपला जो दृष्टिकोन आहे तो सकारात्मक होतो आणि त्यामुळे आपला संपूर्ण दिवस आनंदी जाण्यास खूप सारी मदत होते. थोडक्यात समाधानाची जी भावना असते ना ती आपल्या मनामध्ये निर्माण व्हायला मदत होते. तर त्यानंतर जेव्हा असं आपण पूजा वगैरे करतो त्यानंतर छान मस्तपैकी एक बाजूला मी चहा ठेवलेला होता आणि दिवसाची सुरुवात म्हणतात ना काहीतरी असं हॉट पेय जर पिलं ना तर आपल्याला एकदम छान असं फ्रेश वाटायला मदत होते. आता तुम्हाला जर त्यामध्ये ग्रीन टी प्यायचा असेल तर तुम्ही ग्रीन टी पिऊ शकतात किंवा तुम्हाला जर इतर गरम दूध हळद टाकून पिणार असाल तर अतिउत्तम, जसं तुम्हाला आवड असेल. किंवा चहा तर प्रत्येकालाच आवडतो असं म्हणायला हरकत नाही. आता बऱ्याच दिवसांपासून मी सुद्धा ठरवत होते की ग्रीन टी प्यायचा, पण मी एक बाजूला ग्रीन टी ठेवला की दुसऱ्या बाजूला चहाचा इतका सुंदर सुगंध येतो, कारण माझ्या मिस्टरांना चहा खूप आवडतो, त्याच्यामुळे तो चहा पिण्याची कळत न कळत मला थोडी थोडी सवय लागत चाललेली आहे. आणि त्यामुळे मग मस्तपैकी एक बाजूला चहा ठेवला आणि लगेचच दुसऱ्या बाजूला मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आता सांगते तुम्हाला, एवढा हुरूप असतो सकाळी सकाळी कामं आटोपण्याचा आणि जेवढं सकाळी उठून आपण कामांना सुरुवात करू ना तेवढा खूप फ्रेश मूड असतं. सकाळचं वातावरण हे शांत असतं, सगळ्यात महत्त्वाचं गाड्या घोड्या यांचा आवाज अजिबात नसतो, एकदम बाहेरचं वातावरण शांत असतं, बारीक बारीक फक्त पक्ष्यांची चाहूल असते किंवा त्यांचं ओरडणं वगैरे असतं, तर ते कानांनासुद्धा इतकं आल्हाददायक वाटतं ना, त्याच्यामुळे खूप असा उत्साह निर्माण होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून आपल्याला जर जास्त उत्साह वाढावा आपल्या मनामध्ये असं जर आपल्याला वाटत असेल ना तर अगदी कमी आवाजामध्ये तुम्ही कुठलेही गाणे लावू शकतात. म्हणजे अगदी बॉलिवूडचे हिंदी सॉन्ग म्हणा किंवा तुम्हाला देवाचे गाणे आवडत असेल तर देवाचे किंवा इतर कुठलंही तुम्हाला जे सॉन्ग आवडत असेल ना तर ते बारीक आवाजामध्ये शांत सॉन्ग जर लावले ना असे मस्त, तर खूप छान वाटतं, अजून आपल्याला प्रसन्न वाटायला मदत होती. तर त्याच्यासाठीच ना मग मी पण तेच करत असते. एक बाजूला छान मस्तपैकी गाणे लावून दिलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला छान मग माझा एका बाजूला स्वयंपाक चाललेला होता. तर माझा ऑलमोस्ट टिफिन वगैरे झालेला होता, यांचा टिफिन भरून यांना काढून दिलं. त्याच्यानंतर आहे ना चपात्या झालेल्या होत्या, तर त्या गरम चपात्या, खालची चपाती कशी असते ती ओलसर होते, तर त्याच्यामुळे ना ती खाल्ली जात नाही. तर मग मी काय करते, माझ्या चपात्या झाल्या की लगेचच आहे ना त्या चपात्या असते ना लाटण्यावर उलट्या करून ठेवते, मग त्याच्यामुळे खालच्या चपातीला आहे ना घाम येत नाही. आणि जोपर्यंत मी उलट्या करत नाही तोपर्यंत थोड्या थोड्या वेळाने ना चपात्या झाल्या की डब्याला जर घाम आला असेल तर तो थोडा थोडा पुसून घेत असते, म्हणजे मग काय होतं खालची चपाती ओली होत नाही. आणि लगेचच मग मी किमायाचा टिफिन भरून दिला. काय होतं, वेळेवर जर टिफिन भरवायचं भरायचं म्हटलं ना तर अगदी काही एखादा मिनिट किंवा सेकंद लागत असतील टिफिन भरायला, पण मग वेळेवर ते सुद्धा ना कधी कधी जास्त होऊन जातं. त्याच्यामुळे लगेचच माझं किचनवरचा स्वयंपाक झाला की पहिल्यांदा की मायाचा टिफिन भरून घेते, तिची बॉटल भरून घेते, म्हणजे मग मी एकदम निवांत होऊन जाते. आणि ऑलरेडी तुम्हाला सांगते, सकाळी सकाळी ना बाकीची सगळी कामं जेव्हा आपल्या आटोपत येतात ना आणि आपण जर असं फ्रेश वगैरे जर होणार असू ना, तर मग काय वाटतं माहिती का आपल्याला, आता काही नाही, आपण फ्रेश तर झालेलो आहे, तर थोडंसंच काम बाकी आहे आणि आपलं होऊन जाईल. तर ती कामं हसत खेळत पटपट होऊन जातात. आता मस्तपैकी ना सकाळी मी केस वगैरे धुतलेले होते, पण केस विंचरलेले नव्हते. आणि माझी सवय कशी आहे, मला जोपर्यंत मी केस विंचरत नाही ना तर तोपर्यंत मला फ्रेश वाटत नाही. त्याच्यामुळे ना थोडंसं स्वतः फ्रेश व्हायचं. आणि आता कसं मला म्हणजे व्हिडिओ काढायचा म्हणजे थोडंफार पहिले थोडीशी वेगळी होती मी, पण आता बरीचशी बदल होत चाललेला आहे माझ्यामध्ये. पण मी व्हिडिओ काढायचा असतो त्याच्यामुळे थोडंसं चेंजिंग, म्हणजे आपण स्वतः जर फ्रेश समोरच्याला दिसलं तर मग समोरच्याला पण छान वाटतं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आपणही थोडासा स्वतःला फ्रेश करू, मेकअप मेकअप वगैरे करू. आणि ना आठवड्यातून आहे ना किमान दोन ते तीन वेळेस आहे ना छान, म्हणजे कमीत कमी दोन वेळेस, मी तरी दोन वेळेस तेल लावून छान केस धुवत असते. आणि जो कोणताही तुम्ही शॅम्पू वापरत असेल ना तर तो शॅम्पू वापरल्यानंतर ना केस धुवायचे. आणि केस धुतल्यानंतर जेव्हा आपण केस विंचरतो ना, जर त्या आपल्या केसांमध्ये गुंता झाला नाही तर समजायचं की हा शॅम्पू आहे ना आपल्याला सूट होतोय. पण जर केस धुतल्यानंतर आपल्या केसांमध्ये जर गुंता होत असेल तर समजायचं की हा शॅम्पू आपल्याला सूट होत नाही आहे. लगेचच त्याचं वापरणं आपण थांबवून घ्यायचं. कारण एकदा ना मी एका पार्लरमध्ये गेलेली होती केस का कट करण्यासाठी, तर तेव्हा ना मी केस वॉश करून गेलेली होती, तर तेव्हा त्यांनी माझ्या केसांमध्ये कंगवा फिरवला ना तर तो इझिली असा निघून आला. तर मग त्यांनी मला सांगितलेलं होतं की जर केस धुतल्यानंतर ज्या शॅम्पूने आपण जर कंगवा केला थोडासा सुकल्यानंतर केस आणि कंगवा जर आपला इझिली केसांमधून मूव्ह होत असेल तर समजायचं की तो शॅम्पू आपल्याला सूट होत आहे. जर केसांमध्ये गुंता व्हायला लागला तर समजायचं की तो शॅम्पू आपल्याला सूट होत नाही आहे. तर त्याच्यामुळे ना मग केस गळतीचे वगैरे प्रॉब्लेम किंवा कोंडा वगैरे होत होतो ना आपल्याला, तर आपल्याला शॅम्पू सूट न झाल्यामुळेच होण्याचं सुद्धा कारण असू शकतं बरं का. तर त्याच्यामुळे जर केसांमध्ये जर गुंता होत नसेल तरच तो शॅम्पू आपण कंटिन्यू करायचा. आणि त्याच्यानंतर मग मस्तपैकी छान किचन आवरून घेतला. काय होतं माहिती का, किचन किमायाच्या तयारीच्या अगोदर कधी मी आवरते किंवा तिची तयारी झाली तर तेव्हा मी आवरते. कारण काय होतं माहिती का, जसं मला टायमिंगचं जशी फ्लेक्झिबिलिटी असेल माझ्या नियोजनामध्ये थोडीशी फ्लेक्झिबिलिटी नक्कीच ठेवते मी. फ्लेक्झिबिलिटी आपण आपल्या कामांमध्ये का ठेवावी माहिती का, कारण एखादं काम कमी जास्त वेळेनुसार आपण जर केलं ना तर मग ते इतरांच्यासुद्धा, म्हणजे आता माझी मुलगी का शाळेमध्ये जाते तर तिच्यासुद्धा सोयीनुसार योग्य असतं. आणि जर मी तेच जर काम जर म्हटलं की आता ह्या कामानंतर हे काम करायचंच आहे आणि त्यानंतर मी तिची तयारी करेल, तर मग वेळेवर तिच्या तयारीला घाई होऊन जाते. तर आता बराचसा वेळ होता, मग म्हटलं चला पटकन आपण किचन आटोपून घेऊ. आणि तितक्या वेळेमध्ये म्हणजे मी पंधरा मिनटं देते किचन आटोपायला, पंधरा ते वीस मिनटं. तितक्या वेळेमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मला किचन आटोपायचाच असतो. आणि त्यानंतर मग तिची ड्रेस प्रेसिंग वगैरे अशा छोट्या मोठ्या गोष्टी चालू असतात. मग त्यानंतर तिची तयारी करून पहिल्यांदा तिला स्कूलमध्ये सोडवणं महत्त्वाचं असतं आणि त्याच्यानंतर मग काय पूर्ण वेळ हा माझाच असतो असा मी विचार केला. मग त्यानंतर ना छान मस्तपैकी कपडे सुकत घालून दिले. पहिल्यांदा की माझी तयारी सगळी करून दिली, तरी पण पाच ते दहा मिनटं होते माझ्याजवळ. मग म्हटलं चला पहिल्यांदा आपण कपडे सुकत घालून देऊ. आणि ना एक सांगू का, माझ्या मनाला एक टार्गेट असतं की माझ्या जाण्याच्या अगोदर मी जर जास्तीत जास्त कामं केली ना तर माझी कामं आहे ना खूप हुरूपामध्ये आणि पटपट होतात. आणि मग नंतर मला जो असा सुकून म्हणतो ना आपण, किंवा खूप असं शांत वाटतं किंवा आनंदी किंवा उत्साही वाटतं मग दिवसभर. आणि मग किमाया गेल्यानंतर ना छान माझ्या बबूची ना आंघोळ वगैरे झाली आणि तिला फ्रेश वगैरे केलं. तर मी ना चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावत असते. ही तिचं इतकं बारीक लक्ष असतं ना की आई काय करते काय लावते, तर त्या सगळ्या गोष्टी तिचीसुद्धा तयारी झाल्यानंतर तिला पाहिजे असतात. आता मी तिला चेहऱ्याला तर नाही लावू शकत, पण मग तिचं म्हणणं होतं त्याच्यामुळे ते ॲलोवेरा जेल थोडंसं तिच्या पायांना लावलं. तर तिचं म्हणणं होतं मी चप्पलवरून खाली पडली ना तर मग मला लागलेलं आहे, तर तू मला ॲलोवेरा जेल लाव. मग तिला ॲलोवेरा जेल लावलं, तिची छान तयारी केली, पावडर लोशन, आणि रोज न चुकता तिला छान तेल लावते. आता तेल लावण्याची सवय तिला आहे ना की मायामुळे लागलेली आहे, कारण की माया रोज जेव्हा स्कूलला जाते तेव्हा तिला छान मस्तपैकी ऑइलिंग करते ना, तर तिचं पण म्हणणं असतं आई मला पण ऑइलिंग कर. आणि छान मस्तपैकी मांडी घालून बसलेली ती आता इतके नखरे करते इतके नखरे करते ना, तर ते बघूनच इतकं छान वाटतं ना की बस कधी. मग तिला मस्तपैकी ऑइलिंग केलं आणि तिला म्हटलं थांब तुझी एक पोनी बांधून देते, जशी ती तिच्या दोन पोन्या बांधते ना तर तशी तुझी एक पोनी बांधून देते. आता हौस फक्त पोनी बांधण्यापुरतीच असते. एकदा पोनी बांधली आणि तिथून मी उठून जरी गेली ना तर लगेचच ते ना रबर हाताने असं वरती ओढून काढायचं, लगेचच ती पोनी सुटून जाते. फक्त हौस एवढीच असते की दीदीसारख्या दोन पोन्या बांधून दे. मग आता नाही पण म्हणू शकत नाही, त्याच्यामुळे ते कसं तरी मी इकडून तिकडून रबर शोधून आणलं आणि तिची छान मस्तपैकी पोनी बांधली. तर त्या पोनीला हात लावला आणि थोड्या वेळातच लगेच ते रबर काढून टाकलं. आता काय होतं, हीच रबर लावते, हीच रबर आहे ना इकडे तिकडे टाकून देते आणि मग वेळेवर आहे ना की मायाची पंचायत होते, कधी कधी तिचे रबर तिला शोधत नाही. मग आपण म्हटलो ना की दीदी तू तुझे रबर स सांभाळून ठेवत नाही, तर मग ही हुशार मस्तपैकी जाते आणि जिथे तिचं रबर तिने ठेवलेलं असतं ना तर ते शोधून आणि तिच्या हातात देते आणि मग स्वतःला मस्तपैकी क्रेडिट घेते की मी दीदीचं रबर शोधून दिलं. तर अशा आमच्या क करामती असतात, गमती जमतींमध्ये लेकराच्या कधी वेळ निघून जातो ना तर मला तेही समजत नाही. मग त्याच्यानंतर ना भांडे वगैरे किचन वगैरे मगाशीच माझं आटोपलेलं होतं, पुसून वगैरे ठेवलेले होते, फक्त मला ट्रॉलरमध्ये लावायचे होते. तिची तयारी केली. मग मी विचार केला की चला आता आपण हे भांडे वगैरे ना लावून देऊ ट्रॉल्यांमध्ये. तर मी ना ते जे तेलाची बॉटल होती ना ती तिथेच डायनिंग टेबलवर विसरून गेलेली होती. तर हिने काय केलं, मस्तपैकी ती तेलाची बॉटल घेतली आणि ते तेल हातावर टाकून ना केसांना लावायचं तिचं मस्तपैकी सुरू झालेलं होतं. आणि ते लावून झालं आणि त्याच्यानंतर ती बॉटल माझ्या हातामध्ये द्यायला आली. मी इतकी घाबरले, म्हटलं आता हिने तेल वगैरे केलं, कारण माझं सगळं आटोपलेलं होतं. आणि असं जेव्हा सगळं आटोपतो आणि स्पर्शूने एखादा जर काही घोटाळा केला ना किंवा असं काही उद्योग करून ठेवला ना तर मला असं वाटतं आता परत मला काम निघालं की काय. पण बरं झालं तिने काही कुठे सांडवलेलं वगैरे नव्हतं. फक्त मग तिने ते जे तेलाची बॉटल होती ना ती माझ्याकडे आणून दिली. मग मी काय केली, मस्तपैकी ती तेलाची बॉटल त्याच्या त्याच्या जागेवर नेऊन ठेवली पहिल्यांदा आणि नंतर मग हे माझं जे काही उरलेलं काम होतं तर ते काम करायला सुरुवात केली. आता फक्त माझं जेवण बाकी होतं, आमच्या दोघी मायलेकींचं जेवण झालं की मग ती जरा वेळ आराम करते आणि त्याच्यानंतर मग माझा व्हिडिओ असतो. तर अशा पद्धतीने मी माझी सकाळची कामं छान मस्तपैकी हुरूपामध्ये आटोपते की जेणेकरून ना माझा संपूर्ण दिवस छान शांत आनंदी आणि उत्साही जायला तर मदत होतेच, पण माझं घरसुद्धा आनंदी उत्साही नीटनेटकं आणि टापटीप दिसायलासुद्धा मदत होते. कारण आपण जर आनंदी असेल, आपल्या मनात जर पॉझिटिव्ह विचार असेल तर तेच रिफ्लेक्शन आपल्या घरावरसुद्धा राहतं. आपलं घरसुद्धा त्याच दृष्टिकोनातून आपण बघत असतो, त्याच्यामुळे आपल्यालासुद्धा तिथे आनंदी राहण्यास खूप सारी मदत होत असते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्या प्रत्येक ताईपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचण्यास खूप सारी मदत होईल. आणि तुम्हीसुद्धा तुमचं नियोजन अशा पद्धतीने सेट करा की जेणेकरून सकाळच्या हुरूपामध्ये सगळी तुमची कामं आटोपली गेली की संपूर्ण दिवस तुम्हालासुद्धा आनंदी आणि उत्साही जाण्यास मदत होईल. पुन्हा भेटू एका व्हिडिओमध्ये. Bye bye.